मी अलबेली मुंबईवाली, माझं नाव चमेली.
काय चालली काय? काय यांची 15 ऑगस्टची डान्स प्रॅक्टिस आहे की नाही?
हा.
बांगड्या दाखव, चालली तयारी बांगड्या.
ह्या काय घातल्या बघा बांगड्या, मम्मीच्या बांगड्या घातल्या तिने. अशा बांगड्या घालून शाळेत जाते.
धुणं तरी धुते मग.
मी जर घालून गेले असते ना असे तर मास्तरने मला मारू मारू बेजार केली असती. <laughs> मग काय म्हणणार, मॅडम तुम्हाला हाणू हाणू बाहेर काढली असती क्लासमधून. तुम्हाला काय बोलत नाही का अशा बांगड्या घातल्यावर?
नाही, घालू देते सगळं, अंगठे बिंगटे नाही घालून
का
माझ्यासोबत मम्मी पण आहे ग.
देत.
ठीक का? बघा, मला तर मॅडमने
तुला सोबत असली तर जा, मी जाईन एकटे.
मम्मा येतेस का
तुझ्या सोबत आहे का जोडीला?
काय डान्स येऊ का बघायला तुझा डान्स?
ये
कोणत्या गाण्यावरती?
हा ये ना, आमचा रान साडीचा आहे.
साडीचं पण काय गाणं असं नाही ना ते
मम्मी किती वाजता जाणार आहे ग? होय ग? हा, किती वाजता?
ना ते
हवा येते पोरांचं,
10 वाजता निघणार आहे, 9:30 9:45ला इथून.
मावळ्यांचं आहे गाणं.
शिवाजी महाराजांच्या गाण्यावर हो का?
हा
मावळा गाणं. चला मग काय जायला पाहिजेच आहे की नाही? तू पण आहे का?
हा, 3 नंबर वर आहे.
किती नंबरवर आहे तू? त्या हाईटनुसार उभं केलं काय तुला?
हा
<laughs> मला तर डान्सला म्हटलं का नाही
अगं नाही ग, तिला नाचताच येत नाही म्हणून मागे ठेवली हिला.
नाचता येत नाही साडीचा, साडीच मध्ये कंबर
हॅलो मग कंबर,
येते ना, येते ना.
नाही त्याच्यात काय.
मग हॅलो ना कंबर.
हालू का?
नाचताच येत नाही तुला.
हा येते नाचायला नाही येते.
तुला येतं का डान्स? इकडे आहे जरा मला दाखव ना डान्स करून. तिला नावं ठेवती. आईला शाळेत डान्सला सुद्धा घेत नव्हती माहिती तुला.
कोणला ग? मी एक नंबर होते, विचार मम्मीला.
इकडे मग मला नाचून दाखव.
आता मी आंघोळीला चालले.
दुसऱ्याला नाव ठेवायला माझ्या बहिणी एक नंबर आहेत बरं का, विषय हार्ड आहे त्यांचा, आहे की नाही?
ए ते
मग ती भावाची पोरगी असू नाही तर लोकांचं कुणी पण असू त्यांना विषय सोडत नाही. ही माझ्या भावाची मुलगी आहे बरं का. कितीला आहेस तू बाई? आठवीला, सातवीला आहे ना?
सातवीला.
हा गाणे आठवीला आहे. तुम्हाला असं ड्रेस आहे ना शाळेत? आम्हाला होते स्कर्ट आणि टॉप, तेच छान वाटायचे स्कर्ट टॉप आहे की नाही?
हा
व्हाईट शर्ट आणि ब्ल्यू कलरचा स्कर्ट होतं, व्हाईट शर्ट छान वाटायचं. माऊ आवरलं काय सगळं?
हा
चला मग कधी जाणार आहे शाळेत?
10 वाजता.
मॅडम सगळं आवरून बसल्यात, मी आवरले पण अजून काय आंघोळ करून बसले पण व्यवस्थित नाही केलेलं, मेकअप बिकअप नाही काय नाही, डोकं नाही विचारलेलं, सर्दीने जाम झाले मला. <laughs> चलो बाय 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 कर की.
बाय.
मी खाऊ?
कुठं चालले?
हाय कर मग, हाय कर. म्हणून आम्ही चाललो कॉलेजला.
कुठं चाललाय तुम्ही?
कॉलेजला चाललो म्हणून.
तू कॉलेजला चाललीस? मॅडम कॉलेजला चालली आमची. अगं मला तरी घेऊन जा, मला घेऊन जा की.
नाही म्हणा. हा नाही म्हणा ते नाही येत.
टाइम झालाय. <laughs> मला खायला मला आहे ना माऊ? हो. अगं अगं पडलं पडलं नाही की.
ते चांगलं फ्रेश कर ना.
केले फ्रेश.
गेले तिला.
किती वाजता येणार आता?
3:45 वाजता.
सायकलची चावी तशीच का ते लाईट
तर तू एकटीच
हा ना, सगळे चालले तर मीच एकटे आहे घरी.
जळून जाईन बॅटरी.
चल तू पण मम्मी सोबत.
हाय दोन वेफरचे पुढे खायला मला. घड्याळ चालू आहे का?
नाही, स्विच ऑफ झाली.
बंद पडगं घड्याळ घालून चाललंय बघ फॅशन. कशाला पण माझं घड्याळ जा ना घालून मग.
ते कोण नको, ते ते दिलं होतं, बघितलं होतं मागाशीच घालून. त्यात लगेच येत असं तर लगेच कोंबून घालून दिलं असतं.
चला. आणि हे बघ ताईने मला मेहंदी काढली बरं का.
अगं माझी काढली, हे बघ ते रंगलीच नाही, रंगलीच नाही.
हे बघा, मला म्हंटल काढ, तर तिने अशी मेहंदी काढली.
पुढे तिकडे मग तुझी मेहंदी जा.
असलं स्वतःच्या हातावर लय भारी मेहंदी काढते आणि माझ्या हातावर तिने हे बघ हे असं मेहंदी काढली.
गो
आमची मम्मी पहिल्यांदा अशीच मेहंदी काढायची बरं का.
गो.
आम्ही लहान होतो तर आमचे पप्पा आम्हाला शाळा 15 ऑगस्टला 26 जानेवारीला अशी मेहंदी काढायची आम्हाला. ती शिरोळा चालली आता.
माव तुला शाळा आहे जा, शाळेत जा.
काय निघत आहेत का नाही मम्मी ती? मम्मी कुठं चाललीस?
असं ओके ओके. शिरूरला दवाखान्यात चाललोय.
त्यांना वडापाव घेऊन ये बाई खायला.
बर बर, वडापाव दोन एक अर्धा.
नाही बाई, अर्धा नाही, जास्त घेऊन ये.
काय झाले, काय डोकं इतक्यात ते मादरचोत.
काय
कोण नाही तिकडं. हा हाय हाय.
आहे ना आता एवढे सगळे गाडीवर चालले, एवढे बसणार कसे ग तू?
माव पुढं बसेल ना, माव पुढं बसेल ना.
<laughs> यांचा मेकअप बघा.
आता कवर मेकअप करत चंपू हो तिकडे बाजूला. कशाला काढायची व्हिडिओ आमचा?
तिला नाही आवडत अजिबात काय. हे बघ कशी बोलते बघ.
बावळट आहे ती.
जायचंय म्हणून लाडे गुडे ना.
हा, तिला घेऊनच जाऊ नका, तिला घेऊनच जाऊ नका.
सकाळी कशी रडत होती.
मग काय, तिला द्यायचं सोडून.
मी दीदीला म्हणलं, मी मग अगं काय शाने माणसाला दवाखान्यात चालवलंय म्हणले. म्हणलं जा
ए माऊ, अगं नको जाऊ का?
दवाखान्यात चाललं ना मग आपण.
हो, तिला पण 2 इंजेक्शन मारून ये, एक इकडं आणि एक तिकडं. मी चाललीच नाही पाहिजे, लई पळती.
तोंडाला मारायचं लयच चांगलं तोंड चाललंय ना मग तिचं. हो बसा चालू तर वाटायला लगेच बसा.
बसा.
चला वा पुढं. फोन करीन का मला नाही कळालं तर? हा
हा हा, खायला घेऊन ये येताना.
आणते ना वडापाव. एक पैसेच आले ते.
ये ये,
हा बसते.
चलो, tata, bye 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 bye.
Bye bye.
चला, सगळे गेली, आता मी एकटीच आहे.
अगं मोना,
अगं न्यायला ये ना माहिती ना.
आलीस काय? न्यायला येऊ तुला?
धर तुझा खाऊ धर.
काय खायला आणलंस?
अरे खायला आणल्या
चला
बाई, पिशवी भरून आणली, मला नाही का?
पट्टी आणल्या बायला मोना.
वडापाव आणला आहे ना मग.
अगं मोना,
<laughs> बघ हे मोना नावाने आवाज जाऊ. ही पैंजण पण का? पैंजण केले माऊ? पॅन्ट दाखव की मला. ए पॅन्ट वर घे ना.
पडन पडन ते पडन आपलं. चला तिला नाही द्यायचं खाऊ आहे ना. हा हा, चला चला तिला द्यायचंच नाही खाऊ.
ए ए ए माऊ, तुला पैंजण केलंय?
हा जायचं ना बाबा.
<laughs> लाईट नाही बंद करून ठेवली होती मी. वा, बघ की बघ की. ए ए
वा
दाखव ना तुझे पैंजण. ए चप्पल काढ की. ए माऊ, का ग?
कशी उठवायची म्हणा.
मग कशाला माझ्या नावाने ओरडत होतीस? दे ना. दिवस आज मी सगळा झोपूनच काढलाय.
काय नाही नेलं तिने, तिच्या घरी गेली ती.
मॅडम कॉलेजवरून आली, काय करते? अभ्यास कमी आणि फोनमध्येच लक्ष चाललं तिचं जास्त.
जाऊ दे इकडे कुत्रा.
11वी याच्या सगळं उलटच दिसते.
तो उलट केला असेल मग उलट दिसणार असं
उलट नाही. मॅडम, काय झालं? इकडे या जरा, तुमचा चेहरा दाखवा बरं जरा.
मॅडम.
हा?
मॅडम साहेब. मॅडम काय नाही दप्तरात.
नुसती दिवसभर माती खेळते बघ, नुसती माती खेळते.
जाईन.
आल्यापासून सारखी मातीमध्येच येते खेळायला. माऊ, काय करते? दाखव जरा, तुझा चेहरा दाखव ना. संपला आजचा दिवस. असा आजचा दिवस अख्खा झोपून गेलेला आहे आमचा.
खाऊ खाऊ काहीच नाही ग बाय.
किती वाजलेत आता?
खाऊ नाही ना बाय, काय माझ्याकडं.
6 वाजले ना ग.
मम्मी, हा मम्मी, ऐकून जा, ऐकून घे, ऐकून घे ना.
खाऊ.
मग पप्पी दे, मग खाऊ दे. इकडे इकडे अजून डोकं ऐक. तुला जादू दाखवते, जादू. डोळे बंद कर, हात पुढे कर. काहीच नाही दप्तरात, जा घरी. डोळे बंद कर, डोळे बंद कर.
हाय ते दे दे लवकर.
मी अलबेली मुंबईवाली, माझं नाव चमेली.
गाणं. बाय.